1600, 1700, 1800चे लेहंगे तुम्ही विकू शकता 10 ते 15 हजारात. शॉक लागला की नाही? लागणारच, कारण की Ajmera Fashion एवढ्या स्वस्तामध्ये जर तुम्हाला लेहंग्याचं, घागऱ्याचं जर कलेक्शन देत असेल आणि जर तुम्हाला बिझनेस वाढण्यात जर मदत होत असेल तर मग का नाही एका ब्रँड सोबत जुडायचं. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तसंच तुम्हाला कलेक्शन दाखवणार आहे ज्यामध्ये खूप कमी प्राइस आहे आणि तुम्ही विकू शकता डबल ट्रिपल मार्जिन मध्ये लेहंग्याचं कलेक्शन. लग्नामध्ये जास्त सेल वाढवायचं असेल तर हे कलेक्शन नक्कीच ऍड करा. पहिले तर आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की तुम्ही बघा. तर मंडळी, तुम्ही पहिले कलेक्शन बघू शकता, खूप सुंदर यावर जे आहे लेहंग्याचं काम केलेलं आहे आणि ज्यावर तुम्हाला मल्टी कलरचे पॅचेस मिळणार आहे. वेल्वेटचा आहे, लाईट आणि डार्क कलर कॉम्बिनेशनचं तुम्हाला यामध्ये काम मिळतं. आणि कसं असतं ना, लग्नाच्या सीझन मध्ये एक किंवा दोनच वेळा लेहंगा वेअर केला जातो, पण या ठिकाणी जे लेहंगे तुम्हाला मिळणार आहे तर तुम्ही कुठल्या ना कुठल्या प्रोग्राम मध्ये, फंक्शन मध्ये काही असलं तर तुम्ही वेअर करू शकता. ज्यामध्ये तुम्हाला खूप सिंपल यावर जे आहे वेल्वेटचं कॉन्सेप्ट आहे आणि वेअर केल्यानंतर एवढं हेवी वाटणार आहे. खूप सिंपल लेहंगा आहे पण दिसायला रिच असणार आहे. त्यामध्ये आपण बघणार आहोत खूप सुंदर या ठिकाणी कलमकारी प्रिंट तुम्हाला मिळणार आहे. खूप छानपैकी जे आहे ढोल ताशांचं असं प्रॉपर जे आहे फिगर प्रिंट बनवलेलं आहे, मस्तपैकी डिझाईन्स आहे आणि मुलींना असेच लेहंग्यांची डिमांड आहे, कारण की लग्नाच्या सीझन मध्ये नवरी दिसली पाहिजे आपल्याला हटके आणि काहीतरी वेगळी, तर हे कलेक्शन बेस्ट आहे. इथे आल्यानंतर होलसेल प्राइस मध्ये तुम्हाला हे जे लेहंग्याचं कलेक्शन मिळत असतं. तुम्ही घेरा याचा बघू शकता, चेक करू शकता, खूप मोठा यामध्ये घेरा आहे आणि प्रॉपर can कॅनचं यामध्ये कॉन्सेप्ट असतं. आणि कसं असतं ना, जेवढा नवरीचा लेहंगा हेवी असेल तेवढा तिच्यासाठी बेस्ट आहे, कारण सर्वांचं लक्ष वेधते आपली नवरी. नवरी असेल, नवरदेव असेल, हे दोन लोक जास्त लग्नामध्ये फोकस मध्ये असतात. त्यामध्ये तुम्हाला यामध्ये जे आहे जरकनचं काम मिळणार आहे. खूप सुंदर छोट्याशा जे आहे ना मल्टी कलरचं फ्लावर प्रिंट बनवलेलं आहे, हत्तीचं डिझाईन्स आहे आणि हे कलेक्शन असे आहे की तुम्ही रेंटलचा सुद्धा एक बिझनेस करू शकता. कसं असतं ना, लेहंगा एक किंवा दोन वेळा वेअर केला म्हणजे मुली कसं म्हणतात की अरे जाऊ दे, पॅकिंग झालंय ना, झालं, एकदा घातला मग लेहंगा पुन्हा पुन्हा तो घातला नाही जात. मग तुम्हालाही जर असं वाटत असेल की एक छोटा बिझनेस स्टार्ट करू शकता का तुम्ही, रेंटलचा आपला एक बिझनेस स्टार्ट करा. या ठिकाणी तुम्हाला तसं बघायला गेलं तर फक्त 680च्या स्टार्टिंग प्राइस मध्ये लेहंग्यांचं कलेक्शन मिळतं. मग जशी क्वालिटी वाढणार त्याप्रमाणे तुम्ही रेंज सुद्धा लावू शकता, पण चांगल्या क्वालिटीचं तुम्हाला या ठिकाणी मार्जिन सुद्धा मिळणार आहे. ज्यामध्ये तुम्ही रेड कलर कॉम्बिनेशनचा बघू शकता, डार्क लाल कलर कॉम्बिनेशन आहे, वेल्वेटचं यामध्ये कॉन्सेप्ट आहे, जे आहे ना यामध्ये काम केलेलं तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे. आणि कसं असतं, खेड्यागावात महिलांना बिझनेस करण्यासाठी काही समजत नाही, नेमकं बिझनेस कुठला करायचा. बऱ्याच महिलांनी खेड्यागावामध्ये साड्यांचा बिझनेस स्टार्ट केलेला आहे, पण या सीझन मध्ये जेवढ्या साड्या विकल्या जाणार आहे तेवढ्याच पटीने लेहंगे विकले जाणार आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला लेहंग्याची प्रॉपर माहिती दिली जाते की लेहंग्याची क्वालिटी काय आहे किंवा रेंज काय आहे किंवा लेहंग्यावर जी डिझाईन्स बनवलेली असते ती काय आहे. बऱ्याच लोकांना माहिती नसतं, कारण नवीन बिझनेस असतो, नॉर्मल गोष्टी सुद्धा व्यवसाय करणाऱ्यांना माहिती नसतात की नेमकं कस्टमरसोबत डील कसं करायचं किंवा काय कपडा आहे, कारण येणारा कस्टमर आपल्याला आपल्यापेक्षाही थोडं हुशार असतं, मग आपण कस्टमरला बोलणार कसं. तसं तुम्ही पिंक कलरचं हे लेहंगा बघत आहात, याचा वेल्वेट मटेरियल आहे, यामध्ये तुम्हाला जरकनचं काम आहे, जरीचं यामध्ये काम मिळणार आहे आणि हे सर्व कलेक्शन खूप बेस्ट तुम्हाला रेंज सुद्धा देऊन जातात. जसं मी तुम्हाला सांगितलं 1600, 1700, 1800 जवळजवळ तुम्ही यामध्ये डबल मार्जिन लावून सुद्धा सेल करू शकता. कसं असतं ना, लेहंग्यामध्ये जेवढी मार्जिन मिळते तेवढं अदर प्रॉडक्टमध्ये नाही मिळत आणि सेल सुद्धा पटकन वाढतो. आणि त्यामध्ये तुम्ही हे कलेक्शन बघा, मरून कलरचं आहे, खूप सुंदर आहे. आणि कलर कॉम्बिनेशनची गोष्ट आली तर यामध्ये लाल, मरून असे वेगवेगळे जे कलर आहे, पिंक कलर आहे, त्यानंतर तुम्हाला वेगवेगळे ब्ल्यू कलर आहे. लेहंग्यामध्ये पण कलर कॉम्बिनेशन मेंटेन करणं खूप गरजेचं आहे, कारण लेहंगा असं एक प्रॉडक्ट आहे की सगळ्यांचं लक्ष वेधून घेतं. नेमकं वेअर केल्यानंतर सुद्धा खूप सुंदर तो लेहंगा दिसतो. आणि कसं असतं ना, लेहंग्यामध्ये जेवढी तुम्ही व्हरायटीज ठेवणार, जेवढे तुम्ही कलेक्शन ठेवणार तेवढं तुमच्यासाठी बेस्ट आहे. नेक्स्ट आपण बघूया, खूप सुंदर यावर नवरदेव आणि नवरीचं फिगर प्रिंट बनवलेलं आहे पिंक कलर कॉम्बिनेशन मध्ये. जरी हा लेहंगा मरून कलरचा आहे पण त्यावर नवरदेव नवरीचं कलर कॉम्बिनेशन तुम्ही चेक करू शकता, जास्त हायलाइट तेच इथं फिगर प्रिंट होत आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला जशी रेंज हवी आहे, तर तुम्ही सांगितलं की आम्हाला 1600चा हवा आहे, 2000चा हवा आहे, त्याच रेंजची तुम्हाला या ठिकाणी लेहंग्याचं कलेक्शन मिळत असतं. पण नक्की मी गॅरंटी देते तुम्हाला इथल्यापेक्षा स्वस्त रेंज कोणीच देणार नाही, कारण Ajmera Fashion सांगतं काय, स्वस्त आणि मस्त क्वालिटी देतं आणि त्यातल्या त्यात विश्वास आणि एक नातं सुद्धा जोडत असतं. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल, कारण कमी प्राइसचा होता, तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.